गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ पालिकेनं सरत्या वर्षात मालमत्ता कराची तब्बल 97% वसुली केली आहे, तर मागील थकबाकीपैकी 50% वसुली करण्यात आली आहे. यासाठी कर अधिकारी नरेंद्र संखे यांच्या नेतृत्वाखाली मागील 3 महिने शनिवार आणि रविवारीही अविरतपणे कर विभागाचे कर्मचारी काम करत होते. अंबरनाथ पालिकेच्या उत्पन्नाचा मालमत्ता कर हा प्रमुख स्रोत आहे. यंदा मागील थकबाकी आणि चालू वर्षाची मागणी मिळून एकूण 99 कोटी 98 लाख रुपये इतकी मालमत्ता कराची मागणी होती. त्या चालू वर्षाची मागणी 51 कोटी 81 लाख तर मागील थकबाकी 48 कोटी 17 लाख इतकी होती. यापैकी 31 मार्चपर्यंत चालू वर्षाची 50 कोटी 13 लाख म्हणजेच 97% वसुली करण्यात आली आहे. तर मागील थकबाकीपैकी 23 कोटी 96 लाख म्हणजे सुमारे 50% वसुली करण्यात आली आहे. मागील थकबाकी वसूल करण्यासाठी पालिकेकडून जप्तीची मोहीम राबवत तब्बल 80 ते 90 वाणिज्यिक मालमत्ता सील करण्यात आल्या. याशिवाय कर वसुलीसाठी सुमारे 125 कॅम्प लावत तसंच घरोघरी जात मोहीम राबवण्यात आली. शनिवार आणि रविवारी सुट्टी असतानाही कर विभागाचे कर्मचारी अखंडितपणे काम करत होते. त्यामुळे चालू वर्षात तब्बल 97% करवसुली करण्यासोबतच मागच्या थकबाकीपैकीही 50% करवसुली करण्यात पालिकेला यश आलंय. यासाठी मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांचे कर अधिकारी नरेंद्र संखे यांनी विशेष आभार मानलेत.
गेल्या 4 महिन्यापासून आम्ही कर्मचाऱ्याची मागणी करत होतो, परंतु आम्हाला कर्मचाऱ्याची मागणी केल्यानुसार कर्मचारी दिले गेले नाही. परंतु मान्य मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांनी कार्यभार सांभाळल्यानंतर त्याने दुसऱ्याच दिवशी आमची आढावा मिटिंग घेतली. आढावा मिटिंग घेतल्यानंतर ताबडतोब आम्हाला 20 ते 25 कर्मचारी त्यांनी त्वरित दिले. 20 ते 25 कर्मचारी दिल्यामुळे आम्हाला वसुलीचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी खूप मदत झाली. आम्ही या शहरामध्ये जेवढे पण इंडस्ट्रीज एरिया आहे आणि वाणिज्य गाड्या आहेत यांना कमीत कमी 70 ते 80 लोकांना सील मारलं. या सील मारण्याचा उद्देश एकच झाला की शहरामध्ये वातावरण झालं की बाबा नगरपालिका योग्य ती कारवाई करते, नियमोचित कारवाई करते. त्यामुळे बऱ्याचशा लोकांनी जागेवरती चेक दिले आणि वसुलीचे उद्दिष्ट आम्ही पूर्ण करू शकलो. आणखी माझा महिला कर्मचारी वर्ग आहे, हे गेल्या 3 महिन्यापासून 90 दिवस शनिवार रविवारी एकही दिवस सुट्टी न घेता त्याने शहरामध्ये कमी 100 ते 125 कॅम्प लावून घरोघरी जाऊन कॅम्प लावून आणि घरोघरी जाऊन वसुली केलेली आहे. म्हणून त्यांचंही मी विशेष कौतुक.
Nikhil Chavan, Swanand media, Ambernath.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit PS Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित PS Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.